हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मोतीचूरचे लाडू तयार केलेले आहेत ते आज आपण बघणार आहे. बेसनचे लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी बेसन चाळून घेत आहे. यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकत आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहे आणि हे पीठ चांगले आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. पीठ मिक्स करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी पाऊण वाटी पाणी घेतलेले आहे. तर आपण थोडे थोडे पाणी घालून पीठ कालवून घेणार आहे. एक कप बेसनाच्या पिठासाठी आपल्याला पाऊण वाटी पाणी वापरायचे आहे. तर पाऊण वाटी पाणी घालून आपण पीठ एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आपण थोडासा केशरी रंग टाकत आहे आणि पीठ चांगले एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण लाडू तयार करण्यासाठी बेसनचे पीठ भिजवून घेतलेले आहे. बुंदी पाडण्यासाठी आपल्याला तेल गरम करायचे आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण बुंदी पाडून घेत आहे. तर मी या ठिकाणी अशीच मोठी मोठी बुंदी पाडून घेत आहे. तुमच्याकडे लहान बुंदी पाडण्याचा झारा असेल तर त्याने बुंदी पाडून घ्या. मी अशा पद्धतीने बुंदी पाडून घेतलेली आहे. पाक तयार करण्यासाठी आपण पाऊण कप पाणी कढईमध्ये गरम करून घेत आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालून साखर आपण विरघळून घेत आहे. साखर विरघळून घेतल्यानंतर आपण 2-3 मिनिटे पाणी उकळून घेणार आहे. तर आपण एक तारी किंवा दोन तारी असा पाक तयार करत बसणार नाही आहे, तर आपण 2-3 मिनिटे फक्त पाणी उकळून घेणार आहे. यामध्ये आपण थोडासा केशरी रंग टाकत आहे. तळून घेतलेली बुंदी आपण मिक्सरला थोडीशी फिरवून घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी बारीक करून घेतलेली आहे आणि ती बुंदी आपण आता या तयार केलेल्या पाकामध्ये टाकून एकत्र मिक्स करून घेत आहे. साखरेचे पाणी आटेपर्यंत आपल्याला बुंदी आहे ती सतत परतून घ्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करून झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनिटे बुंदी ठेवायची आहे. काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण आता या तयार केलेल्या बुंदीवरती टाकत आहे आणि एकत्र मिक्स करून घेत आहे. तयार केलेले मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर अर्धा तास आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहे आणि नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर आपण छोटे छोटे असे लाडू बांधून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण मोतीचूरचे लाडू तयार करत आहे.
तर मुलांना मोतीचूरचे लाडू खायचे होते, तर मी अशा पद्धतीने झारा न वापरता घरामध्येच मोतीचूरचे लाडू तयार केलेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.